शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7870 रुपये. सरासरी कापूस भाव होता 7800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कापूस भाव होता 7675 रुपये. शेतकरी मित्रांनो, फरदड कापसाला 6050 ते 6075 रुपयापर्यंत भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे, त्यामध्ये 7745 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7750 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 6350 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता 7710 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.